तत्तापुरात स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यास विरोध, शासन प्रशासनाच्या मध्य मध्यस्थीने अंत्यविधी पार पडला. तत्तापूर येथील मागासवर्गीय समाजाच्या नावे असलेल्या स्मशानभूमीत शेतकऱ्याने प्लॉट पाडून प्लॉटची विक्री केली. विकत घेणाऱ्यांनी त्या जागेत पक्की घरे बांधल्याने मा मागासवर्गीय मृत पावलेल्या महिलेचा अंत्यसंस्कार करिता जागा नसल्याने नातेवाईकांनी प्रेत तहसील कार्यालयात नेण्याच्या हालचाली सुरू असताना प्रकरण अधिक चिघळू नये म्हणून शासन प्रशासनाने मध्यस्थी करीत स्मशानभूमीच्या वस्ती शेजारील खरेदी केलेल्या जागेत अंत्यविधी उरकल्याची घटना मंगळवार सतरा सप्टेंबर रोजी घडली. रेणापूर तालुक्यातील तत्तापूर येथे मागासवर्गीयांची गट नंबर एकशे शेहेचाळीसमध्ये सात गुंठे स्मशानभूमीची जमीन आहे. तशी त्या जमिनीची शासन दप्तरी नोंदही आहे. याच स्मशानभूमी लगत गट नंबर एकशे अठ्ठेचाळीसमध्ये कल्याण पवार या शेतकऱ्याची जमीन आहे. शेतकरी असलेल्या कल्याण पवार या शेतकऱ्याने आपल्या स्वतःच्या नावे असलेल्या गट नंबर एकशे अठ्ठेचाळीसमधील जमिनीचे प्लॉट पाडून ते इतरांना पैशाचा व्यवहार करून रजिस्ट्री करून विक्री केले. परंतु त्याने एकशे अठ्ठेचाळीसमधील जागा न देता त्याने विकत घेतलेल्या लोकांना चक्क स्मशानभूमीच्या जागेत तुमचे हेच प्लॉट आहेत म्हणून सांगितल्याने विकत घेणाऱ्यांनीही स्मशानभूमीतच पक्के घरे बांधली. घराचे बांधकाम होत असताना येथील मागासवर्गीय समाजाने विरोध करून शासनाकडेही तक्रार केल्या, परंतु शासनाने लक्ष दिले नाही. गावकरी आणि शेतकऱ्यांनी वेळोवेळी तुम्हाला एवढीच जागा एकशे अठ्ठेचाळीस गट नंबरमध्ये देतोय म्हणून आडवा आडवी केली. शेवटी येथील मागासवर्गीय समाजाने तेरा ऑगस्ट रोजी रेणापूरच्या तहसील कार्यालयासमोर सामूहिक आमरण उपोषण केले. यावेळी उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे आणि तहसीलदार प्रशांत थोरात यांनी आठ ते दहा दिवसात संबंधितावर गुन्हे दाखल करून स्मशानभूमीवरील अतिक्रमण काढण्याचे लेखी देऊन उपोषण उठविले. उपोषणाची दखल घेऊन तहसीलदारांनी तत्तापूर भेट दिली. तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, संबंधित शेतकरी आणि गावकरी यांनी जागेचा पंचनामा करून सीमा हद्दीच्या खुणा करून चहूबाजूंनी दगड रोवले. परंतु संबंधित शेतकरी आणि प्लॉट धारकांनी हद्दीच्या खुणा केलेले दगड काढून फेकून दिले. सोमवार सोळा सप्टेंबर रोजी येथील मागासवर्गीय समाजाच्या सत्तर वर्षीय केशरबाई युवराज वायदंडे यांचे दुपारी तीन वाजता निधन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मशानभूमीच्या रिकाम्या असलेल्या जागेत अंत्यविधीचे सरपण टाकण्याकरिता गेले असता शेतकऱ्यांनी आणि प्लॉटधारकांनी अडविले असता मृतांच्या नावे नातेवाईकांनी सरपणासह प्रेत तहसील कार्यालयात घेऊन जाण्याच्या हालचाली सुरू केल्या.
याची खबर लागताच तहसीलचे नायब तहसीलदार, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी धाव घेऊन मध्यस्थी करीत संबंधितांना आजच्या आज नोटीस बजावण्यात येतील आणि स्मशानभूमीवरील अतिक्रमण काढले जाईल असे आश्वासन दिल्याने शेवटी स्मशानभूमीच्याच रिकाम्या जागेत अंत्यविधी पार पडला. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.